लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिवसेना साहेबांच्या उपस्थित ठिकाणी आगमन होतंय. आपल्या सर्वांसाठी सन्माननीय उद्धव ठाकरे आपण सर्वांच्या नावाने सन्माननीय उद्धव ठाकरे आगमन होत आहे.
गेल्या अनेक वर्षापासून झोपडपट्टीतील लोकांना हक्काचे घर मिळवून देण्यासाठी अहोरात्र झटणारे झोपडपट्टीवासियांचे नेते शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी स्थानिक आमदाराच्या विरोधात आजपासून बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. झोपडपट्टीचा सर्वे पुन्हा चालू होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सोडणार नाही. झोपडपट्टीवासियांच्या घरासाठी जीव गेला तरी चालेल, पण त्यांना न्याय मिळवून देणारच, अशी प्रतिक्रिया विजय चौगुले यांनी दिली. या आंदोलनामुळे नवी मुंबईत भाजपाचे आमदार गणेश नाईक यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गट आक्रमक झाल्याचे बघायला मिळत आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोरगरिबांच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी SRAच्या मार्फत झोपडपट्टीच्या बायोमेट्रिक सर्वेक्षणाला मंजुरी दिली होती. मात्र भाजपाचे आमदार गणेश नाईक यांनी आपल्या स्वार्थासाठी आणि शिवसेनेला श्रेय मिळू नये म्हणून सुरू असलेले सर्वेक्षण थांबवून गोरगरीब जनतेच्या स्वप्नावर पाणी फिरवले असल्याचा थेट आरोप यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी केला. तर स्थानिक आमदारांनी 30 वर्ष फक्त आश्वासने देऊन झोपडपट्टी धारक आणि प्रकल्पग्रस्त यांच्या तोंडाला पाने पुसली आहेत. त्यामुळेच नवी मुंबई शहराची धारावी होऊ लागली असल्याचा घनघाती आरोप चौगुले यांनी यावेळी केला. ऐरोली चिंचपाडा येथील आजपासून सुरू झालेल्या आमरण उपोषणाला झोपडपट्टी धारकांनीही पाठिंबा दिला आहे. या उपोषणाला सुरुवातीलाच संतप्त नागरिकांनी ठाणे बेलापूर महामार्गावर रस्ता रोको केल्याने काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. 10 FSIची मागणी केली नसतानाही हा मुद्दा नव्याने काढून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न गणेश नाईक करत असून आतापर्यंत नाईकांनी झोपडपट्टीवासियांच्या वोट बँकेचा केवळ राजकीय फायदा घेण्याचा घनघात चौगुले यांनी केला असून याविषयीची अधिक माहिती विजय चौगुले यांनी City Networkशी बोलताना दिली.
सरकार जरी आमचं असलं, सरकारने ज्यावेळेस सरकारने मग सुरुवातच नसती केली. सरकारने सुरुवात केल्यानंतर इथल्या स्थानिक आमदारांनी त्याला विरोध केला आणि प्रेशर टॅक्ट यूज करून आमचा सर्वे थांबवला.
आमची लढाई सरकारच्या विरुद्ध नाही, आमची लढाई या इथल्या ढोंगे आमदाराच्या विरुद्ध आहे आणि त्या आमदाराच्या विरोधात आम्ही लढाई लढत आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांनी तो आम्ही 5-7-6 दिवसापूर्वी आम्ही PC घेतला होता आणि PC घेऊन मी आमदारांना आम्ही सांगितलं होतं की त्यांनी परत सर्वेचं चालू करायला पाहिजे. त्यांनी आपला नाटकीपणा करून त्यांनी पत्र दिलं, मग उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने पत्र काढले. ही त्यांची काय, मी PC घेणार म्हणून त्यांनी पत्र काढलं, पण मी PC घेतल्यानंतर मी सांगितलं तर पत्र का काढायला, जाऊन ज्या पद्धतीने SRA यांनी थांबवलं त्या पद्धतीने त्यांनी SRA चालू करायला पाहिजे होतं आणि त्यांना तसं मुदत दिली होती, त्या मुदतीमध्ये त्यांनी SRA चालू करण्यासाठी प्रयत्न नाही केला. मी पहिल्यापासून बोलतो, ही लढाई माझी सरकारच्या विरुद्ध नाही, ही लढाई इथल्या स्थानिक आमदाराच्या विरुद्ध आहे, गणेश नायकाच्या विरुद्ध आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मी लढत असताना जीव गेला तरी बेहतर, पण झोपडपट्टीवासियांसाठी आणि प्रकल्पग्रस्तांसाठी न्याय मिळवून घेणार म्हणजे घेणारच.
सर्वेक्षणमध्ये करण्यात आलं, पण कुठून तरी पाणी कुठेतरी नेमकं कुठं अडलं, कारण मध्ये पुन्हा बंद करण्यात आलं. सर्वेक्षण जेव्हा झोपडपट्ट्यांचं सुरू करण्यात आलं होतं, नारळ फोडण्यात आला होता, अधिकारी देखील आले होते, चिंचपाड्यावरून सुरुवात झाली होती, पण नेमकं पाणी कुठं अडलं?
पाणी अडलं, काही आमदाराला असं वाटलं 10 FSI 10 FSI बोंबलत होते, 10 FSI मिळाला म्हणजे आम्ही अब्जोपती बनू, आम्ही झोपडपट्टीतले लोक करोडपती बनू, अशी त्यांना शंका तयार झाली, त्यांना ते भीती वाटायला लागली. आम्हाला 10 FSIचे आम्हाला काही घेणं देणं नाही. मी तो बोलतो आमदारांनी एवढे मोठे मोठे ओरमसारखे वगैरे ठिकाणी डेव्हलपमेंट लोक करणाऱ्यांना कोऑपरेट करतात, तर इथं त्यांनी सुरुवात करावी. त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त 2 FSI, आम्हाला 3 FSI, आम्हाला 4 FSI, त्याच्यावरती आम्हाला FSIची गरज पण नाही आहे. आम्हाला जशा पद्धतीने 24 वर्षामध्ये आमचा सर्वे झाला नाही, 24 वर्षामध्ये जे मूल जन्माला आलं ते 2000 साली, आज ते मूल 24 वर्षाचं झालं, म्हणजे एका झोपडपट्टीत त्यांनी वरती एक घर बांधलं, मुलं मोठी झाली, आता कुटुंब मोठं झालं. हीच परिस्थिती प्रकल्पग्रस्तांची आहे. गरजेपोटी त्यांना जे 12.5% परतावा, 9% जो परतावा त्यांना काही गोष्टीचा भेटला नाही आणि तो भेटला नामुळे आणि त्या ठिकाणी त्यांची जी प्रकल्पग्रस्तांची परिस्थिती झाली तीच परिस्थिती झोपडपट्टीवासियांची झाली. म्हणून माझं मागणं आहे, मान्य माझं हे आहे, सर्वे करताना पण वरच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे आणि खालच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे. सर्वे चालू झाला होता, पण यांनी प्रेशर टॅक्ट यूज करून तो बंद केला. आता यांची परिस्थिती अशी आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते. आता तुम्ही बघतच असाल, आज संवाद यात्रा, हे यात्रा, कुठं कुठल्या पक्षाचा बॅनर दिसतो का त्यांचा? नाही दिसत. छत्र्या वाटतात, कुठं पक्षाचा बॅनर दिसतो का? नाही दिसत. आणि हे चाललंय, हे काय चाललंय याच्यावरनं आम्हाला भीती वाटायला लागली. आम्ही घाबरत नाही या गोष्टीला, पण आम्ही या आमदाराच्या विरुद्ध एवढ्यासाठी उभे की कुठल्या परिस्थितीमध्ये हे सर्वे चालू व्हायला पाहिजे. 100% या 25 वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो, गणपती पाड्यापासून पकडून सीबीडीच्या झोपडपट्टीपर्यंत ह्या 24 वर्षामध्ये किती झोपडपट्ट्या झाल्या. 2001चा सर्वे 39,000च्या आसपास सर्वे होता. आज तोच जर करायला गेलात तर लाखाच्या आसपास सर्वे होणार आहे. आणि आमचं म्हणणं हेच आहे, आज 1 लाखाच्या आसपास याचा या झोपडपट्टीचा, झोपडपट्टी सोडा, मी बोलतो झोपडपट्टी सोडून द्या. ऐरोली नाका असेल, सेक्टर 1, जे डेव्हलप सिटी, मी बोलतो सेक्टर 1 झाला, सेक्टर 2 झाला, <clears throat> या ज्या डेव्हलप सिटी आहेत, या डेव्हलप सिटी आहेत त्या डेव्हलप सिटीमध्ये एका घराची 4 मजले झाले, 4 कुटुंब आले. आता पण त्यांना सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे मला तुम्ही सांगा, त्यांच्याच कोपरखैरण्याचं घ्या, त्यांच्याच बोनकोट्याचं घ्या, त्यांच्याच खैरण्याचं घ्या, एका घराची किती घरं झाले त्यांनी हिशोब करावा. आज जर नवी मुंबई महानगरपालिकेने जर पाहायला गेलं तर या ऐरोली सेक्टर 1 पासून तर त्या कोपऱ्याच्या CBD पर्यंत, आर्टिस्ट विलेज पर्यंत, गाव गावठाणाचा तर विषय सोडून द्या, पण जे डेव्हलप सिटी आहेत, आता डेव्हलप सिटीमध्ये आता 5 FSI यायला लागलाय आणि काही ठिकाणी LIG त्या ठिकाणी तर 5-5 मजली झालेत. आता आम्हाला त्या सर्वांना न्याय द्यायला लागणार आहे. हे कोणामुळे झाला? सत्ता कोणाची होती? मग त्यावेळेस यांना समजलं नाही. ढिगामध्ये हे पालकमंत्री असताना, हे मंत्री असताना ढिगामध्ये सरसकट 5-5, 6-6 मजली बिल्डिंगी उभ्या राहायला लागल्या. त्या ठिकाणी कोण होतं? त्या ठिकाणी यांनी का नाही मग ऑब्जेक्शन घेतलं? कोर्टात केस गेली, लोक रस्त्यावर आले. आज आम्हाला त्याचं वाईट वाटतंय. आज हे सर्वे झाला तर त्यांना सुद्धा न्याय भेटेल. हे सर्व आम्ही झगडतोय की ज्यांनी ज्यांनी कोणी आता अनधिकृतपणे काम केलेलं आहे त्यांना सर्वांना न्याय भेटायला पाहिजे, आमची म्हणणं आहे. आणि धारावी झालीच आहे. कुठं तुम्ही जा कोपरखैरण्यामध्ये, कोण कारणीभूत आहे G+5ला? जा कुठल्याही एरियामध्ये जायला आहे. आणि आता तर तुम्हाला रिडेव्हलपमेंट रिकन्स्ट्रक्शन चालू झालंय, 5.8चा FSI भेटतोय, भेटू दे, आनंद आहे आम्हाला. आम्हाला त्याच्याबद्दल, आम्हाला कोणाला त्याच्याबद्दल दुःख नाही आहे. पण मग तो न्याय जर 5 पॉईंटचा जो न्याय तो तुम्ही सिटीमध्ये देताय, मग तो न्याय झोपडपट्टीत का नाही देत? आम्हाला काही नको, वेगळं काही नको. समप्रमाणामध्ये तुम्हाला जर जात पात धर्म न बघता जर तुम्ही जर कामं करत असाल, मोठे मोठे वल्गना करत असाल तर हे चुकीचं आहे. बाबासाहेबांच्या संविधानाने कुठं सांगितलेलं नाही एकाला एक न्याय द्या, दुसऱ्याला दुसरा न्याय द्या. आज झोपडपट्टीला वेगळा न्याय मिळतोय, त्यांना वेगळा न्याय मिळतोय. मोरबे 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 म्हणून तोंडाने बोलतात आम्ही मोरबेचा डॅम घेतला म्हणून पाणी आहे. ते कसं घेतलं आणि काय घेतलंय मला सांगायची गरज नाही. <clears throat> म्हणून मी बोलतो मग झोपडपट्टीना का नाही? आज आमच्या झोपडपट्टीला बारवीचं पाणी मिळते, 5-5 दिवस 3-3 दिवस पाणी भेटत नाही. सर्व अशी शोकांतिका आहे. वॉटर मीटर गटर एवढीच चालू आहेत आमच्याकडे, ते पण वॉटर पण मिळत नाही.
ही परिस्थिती आहे. पाऊस आला की पाणी साचतंय आणि आता राबाड्यामध्ये कधी भूसंकलन झालं, हे झालं. आता आमच्या इलठणपाड्यासारख्या ठिकाणी डोंगराच्या बाजूला अनधिकृत घरं वाढायला, उद्या जर डोंगर ढासळला, माती ढासळली, हे झालं तर मग याला कारणीभूत कोण आहेत? हे सर्व गोष्टी ह्यांना का दिसत नाही, एका फिरत नाहीत, एका कार्यक्रमाला जात नाहीत, या सर्व गोष्टी होतात. म्हणून माझी मागणी आहे ना झोपडपट्टीला यांचा विरोध, ह्या प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटीला यांचा विरोध. आत्ता पत्र देतात आत्ता, मग 30 वर्ष काय करत होते? 30 वर्ष काय करत बसले होते? आणि आम्ही बोलतोय, आम्ही आता मी काल परवा बोललो 17 प्लाझाच्या ज्या बिल्डिंगबद्दल बोललो, 12,000 मीटरचा प्लॉट सिडकोने दिलेला प्लॉट त्यांनी कुठल्या आधारामध्ये टेंडर काढून विकला, करोडो रुपयाचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्यांची इन्क्वायरी व्हायलाच पाहिजे.
उपोषणातून तोडगा निघाला नाही तर विजय चौगुलेंची पुढची भूमिका काय असेल?
मी आमरण उपोषणाला बसलो म्हणजे बसलोय. मी कुठल्याही परिस्थितीत तोडगा निघाल्याशिवाय मी या ठिकाणाहून उठणार नाही म्हणजे उठणार नाही. मग कोणी येऊ दे, वरून परमेश्वर आला तरी भेटतात, मी उठणार नाही. बाबासाहेबांचं संविधान आहे, संविधान इथं ठेवलेलं आहे, संविधानाच्या माध्यमातून इथं मी बसलेलो आहे. तिथं बाबासाहेबांचा पुतळा आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आज अण्णाभाऊ साठे जयंती आहे त्यांची आहे, आमच्या बाळासाहेबांचं <clears throat> तसबीर आहे, दिघे साहेबांची तसबीर आहे. या ठिकाणी ज्या सुरुवात झाली होती, ज्यावेळेस युतीचं शासन आलं होतं तेव्हा 40 लाख झोपडपट्टी यांना मोफत घरे ही बाळासाहेबांची संकल्पना होती, शिवशाही प्रकल्प.
शिवशाही प्रकल्प. शिवसेनेचा विजय चौगुले साहेबांच्या आमरण उपोषणाला 100% पाठिंबा आहे. चौगुले साहेब हे स्वतःसाठी काही मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले नाहीत. या भागातले साधारण 80-90 हजार झोपडपट्ट्यामध्ये 3.5-4 लाख लोक राहतात. त्यांना अमानवी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली आहे. त्यांना इतर लोकांना ज्या सुविधा आहेत तशाच प्रकारची घरं SRA स्कीममध्ये मिळावीत हा त्यांचा उद्देश आहे. आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळून आहे तिथंच प्रकल्पग्रस्तांची घरं रेग्युलराईज करावी अशा दोन मागण्यासाठी चौगुले साहेब उपोषणाला बसलेले आहेत. सर्वे SRAच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे सुरू झाला होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्याप्रमाणे फक्त मुंबईला SRA लागू होती, या ठाणे जिल्ह्यामध्ये MMR रिजनमध्ये SRA लागू व्हावी म्हणून ठाण्याला ऑफिस सुरू केलेलं आहे. त्यांनी सर्वे सुरू केला होता.
काही राजकीय स्वार्थापोटी तो सर्वे बंद करण्यात आला. त्याच्या बाबतीमध्ये सनदशीर मार्गाने चौगुले साहेब आणि आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो. मात्र पाणी इथपर्यंत आलं, आमच्या झोपडपट्टीवासियांना न्याय मिळत नाही म्हणून उपोषणाचा मार्ग चौगुले साहेबांनी हाताळला आहे आणि त्याला आमचा 100% पाठिंबा आहे. या झोपडपट्टीवासियांना, या प्रकल्पग्रस्तांना न्याय देणं ही आमची भूमिका आहे.
सर, या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री यांनी जुलै 23मध्ये विष्णुदास भावे नाट्यगृहाची मान्यता दिलेली, पण आता आमरण उपोषणाला बसले आहेत. जर मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जर म्हणजे मध्यस्थी केली की हा सर्वे, तर तुम्ही काय उपोषण मागे घेणार आहात?
मी माझ्या भाषणातही सांगितलं की मुख्यमंत्र्यांची या कामाला प्रायोरिटी आहे. किमान 10-15 वेळा मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्र्यांची भूमिका अशी, ज्यांची जागा त्यांनी SRA करावा त्यांचा काही विरोध नाही, मात्र काहीतरी तांत्रिक बाबी काढून सर्वे राजकीय स्वार्थासाठी थांबवण्यात आला, त्याला आमचा विरोध आहे.